अय लगानो दोस्तानो, तुम्ही सांगितलं होतं रुखसाना शेखला prank call करू म्हणून, तर मी लगेच तातडीनं नंबर काढला ना, आता लगेच डायरेक्ट रुखसाना शेखला prank call करणार आहे. मी कसं कसं फसवतोय तुम्ही फक्त बघण्याचा प्रयत्न करा. आणि प्रँक बघणारे जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला फक्त एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून व्हिडिओला फक्त लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळं आम्हाला जरा पुढे व्हिडिओ बनवायला जास्त इंटरेस्ट येतोय. म्हणून तुम्ही सुरुवातीला फक्त एक लाईक करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. चला मी डायरेक्ट आता prank call करणार आहे त्यांना डायरेक्ट एकदम. हॅलो, Ruksana shaikh बोलताय का मॅडम?
हॅलो. हो, रुखसाना बोलते, बोला.
त्या देवी सिंगनं नंबर दिलता हो तुमचा.
दिग्विजयने का?
हा, दिग्विजयनी बोलला का तुम्हाला?
हो, बोला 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 ना सर.
बरं, तुम्ही कुठं राहता हो आता?
मी आता फलटणमध्ये असते सर.
फलटणमध्ये का?
हो.
मग आपलं एक शॉपचं उद्घाटन करायचं होतं, ज्वेलरीचं.
बर. हां.
मग येताल का तुम्ही?
हो सर, येऊ की.
मग
काय आहे तुमचं, तारीख काय आहे?
23 तारीख आहे, म्हणजे 23 फेब्रुवारीला माझा बर्थडे असतंय.
हो का?
मग त्या
आणि शॉप कुठे आहे आपलं सर?
शॉप बारामतीला आहे, MIDC मध्ये लाल मारुतीच्या जवळच आहे.
बर बर बर.
हा
आणि कधी म्हणजे आता ओपनिंग आहे का ह्या 23 तारखेला?
हा, येणाऱ्या 23 तारखेला. आज किती, 15 तारीख, 16, सॉरी 16 तारीख आहे आज.
बर. हां, आज 16 तारीख आहे.
तर 23 तारखेला आपला बर्थडे पण असते, मग त्याच्या निमित्त दोन्ही पण कामं होऊन जातील.
बर बर, ठीक आहे की येऊ की सर, काय अडचण नाही. दिग्विजय बोलला असेल की तुम्हाला.
हा, दिग्विजय बोलला, पण मला काय त्याचं खरं वाटलं नाही एवढं.
हां हां हां. नाही नाही सर, तो कसा आहे, तो माझ्यासोबतच असतो ना, त्यामुळे त्याचं काय नाही एवढा विषय.
हा हा, मग
हां हां. मग मला जरी मेसेज टाकला असता तुम्ही इन्स्टाला तरी पण बोललो असतो आपण, काय अडचण नव्हती.
बरोबर आहे, पण तुम्ही आता लय मोठं.
त्याने मला सांगितलं, त्यानं मला सांगितलं सुद्धा आणि मला बोलला सुद्धा, तुमच्या शॉपचा फोटो वगैरे पण पाठवला त्यानं मला.
हा हा
हा, बोलणं झालं आमच्या दोघांचं, असं काही हे नाहीये की.
हा,
हा, तो माझा फ्रेंड आहे कॉलेजचा, त्याच्यामुळे ओळख आहे आमची.
बर बर बर.
हम्म हम्म.
मग तुम्ही तुमच्या फोर व्हीलर नाही येणार का आमची गाडी पाठवून देऊ?
नाही सर, मी माझ्या फोर व्हीलरमध्ये येते, आहे माझ्याकडे फोर व्हीलर सर ऑलरेडी.
चलतंय मॅडम, काहीच प्रॉब्लेम नाही.
हो. कसं आहे तुमचं, बारामतीवरून इकडं उलट येण्यापेक्षा आम्ही इकडून तिकडं येऊ.
हा, चलतंय की.
हा.
मग हा,
आणि 23 तारखेला किती वाजता सर?
23 तारखेला रात्री एक 6:30च्या पुढून,
म्हणजे 7 वाजता धरून चाला.
म्हणजे तुमची एंट्री 7 वाजताच होणार.
हो हो, 7 वाजता.
आपण ती समधी सुविधा केलेली आहे, डीजे लावलाय, पुन्हा हलग्या वगैरे समज केलंय, ती वाजवून तरी ती.
बर बर बर.
हं, मग तुमचीच वाट बघत बसणार आम्ही 6:30ला.
हां हां हां, ठीक आहे ठीक आहे की.
मग पण तुमची एंट्री फीस किती आहे?
सर आता दिग्विजयने सांगितलं असेल की तुम्हाला.
ती काय पण सांगते ते आता.
हां हां. नाही नाही, मी कसं राहतं सर माहिती आहे का, आपलं पेड प्रमोशन घेतो आपण.
तरी पण हां.
तर आता तुमचा व्हिडिओ पण मी टाकणार, प्लस म्हणजे मी त्यांना सांगितलं होतं की त्यांना सांग की एक ब्लॉग पण येईल आपला, म्हणजे तुमच्या दुकानाचा ऍड्रेस वगैरे सगळं त्यात असणार आहे मेन्शन.
हां. हां.
आणि प्लस तुमचं इंस्टाग्रामला अकाउंट तर आहेच, ज्वेलरी शॉपच्या नावानेच अकाउंट राहू द्या तुमचं.
हां.
त्याच्यावर तुमच्याकडे जे जी ज्वेलरी असेल, म्हणजे आपलं सोन्याचं दुकान आहे ना, तेच की मग जे जी तुमची ज्वेलरी असेल, जे डिझाईन असतील त्याच्यावर ते फोटोज वगैरे अपलोड करायचे.
हां. हां, सोन्याचंच. हां.
म्हणजे जसं कसं माणसाला डिझाईन वगैरे बघून जरा येतात ना लोक घेण्यासाठी, ते राहायचं.
हां, हां, हां. हां.
त्या अकाउंटला तुमच्या आपण कोलॅबरेशन करूया आपल्या आणि त्या, म्हणजे माझ्या अकाउंटवरून तुमच्या अकाउंटवरती एक व्हिडिओ आपला तिथला ज्वेलरीचा वगैरे करूया आपण, ज्वेलरी वगैरे दाखवूया माझ्या ब्लॉगमध्ये पूर्ण ज्वेलरीज वगैरे आपण सगळं दाखवूया.
चलतंय करू. चलतंय की मॅडम.
चालतंय का?
मग
अजून माझी काय तुम्हाला मदत लागत असेल तरी पण मी बिनधास्त तुमची मदत करेल, काय अडचण नाही.
पण
आपल्या बारामतीतल्या लोकांना प्राधान्य देणं गरजेचं
मग किती पण एंट्री फी किती आहे तुमची?
आहे. किती सांगितले दिग्विजयने? 18,000 सांगितलेत ना?
हां, त्याने 18,000.
तुमचं काय म्हणणं आहे?
मला वाटतं एक 5,000 देईन मी.
फक्त का सर?
हां.
5,000 खूपच कमी होतं. येणं जाणं तरी माझं परवडायला पाहिजे की हो सर, मला फलटणवरून यायचं जाणं असं होतं ना.
अ, तुमचं ती पण बरोबर आहे, पण आपला अजून एक खास मित्र येणार आहे.
बर, कोण
सलीमान पठाण.
सर? मग ते येणार आहेत म्हटल्यावर मी नाही येऊ शकत सर.
नाही, ती आता टिकटॉक पासून आपला मित्र आहे.
हा मग त्यांना ठीक आहे ना, बोलवा मग त्यांना, काही अडचण नाही, बिनधास्त बोलवा.
अहो, पण तुम्ही पण यायला पाहिजे.
नाही नाही सर, मी नाही येऊ शकत.
त्यांनी फक्त प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहे ती, तुम्ही आपले.
असू द्या ना सर, काय अडचण आहे. त्यांनी जरी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले तरी चांगली गोष्ट आहे, उलट माझ्यापेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत त्यांचे.
तर आम्हाला फॉलोअर्सचा विषय नाही. ही दुकान आहे महिलेचं, तर महिलेच्या हातून रिबीन काटावी.
हा बरोबर आहे की तुमचं सर. माझं त्यांची मिसेस आहे ना, तिला बोलवा, त्या पण हे करतील. म्हणजे आता त्या समजा मला वाटतं डिलिव्हरीला गेली असतील, पण त्यांच्या मम्मी पण आहेत, मग त्यांना बोलवा.
हां.
काय तुम्हाला महिलाच पाहिजे ना, मग महिला कुठलीही असू शकते, काय अडचण नाही सर त्यासाठी तुम्हाला.
तसं नाही हो, पण तुमच्या हातून उद्घाटन व्हावं असं मला वाटतंय ना. आमचा मित्र असल्यामुळे ते प्रमुख पाहुणे म्हणून.
नाही नाही, असू दे की, काय अडचण आहे हो का सर. ते पण एक पब्लिक इन्फ्लुएन्सर आहेत, मी पण, माझं पण चालू आहे, माझं काय अडचण नाही सर.
हां.
त्यांना बोलवायचं असेल ना बिनधास्त बोलवा. फक्त काय होतं माहितीये का, असं नाही की ते येणार आहेत म्हणून मी नाही येणार, असा प्रश्न नाहीये.
हं. हां.
पण आता आम्ही दोघंही विभक्त झालेलो आहे आणि परत परत आमच्या दोघांना एकमेकाच्या समोर नाही यायचं म्हणून, बाकी काही विषय नाही.
नाही. नाही, तसा विषय नाही. तुम्ही दोघं जण जर एका स्टेजवर आलो तर अजून आम्हाला चांगलं वाटेल.
नाही ते तर बरोबर आहे सर, पण आता आमच्या दोघांचे मार्ग वेगळे आहेत. ते त्यांच्या आयुष्यामध्ये खूप खुश आहेत आणि मी माझ्या आयुष्यामध्ये खूप खुश आहे, त्याच्यामुळे नाही होऊ शकत सर.
पण मॅडम मॅडम जरा मी पर्सनल गोष्टीकडे हात घालू का?
हां, बोला ना सर.
पण टिकटॉकवर तुमची व्हिडिओ लय बघत होतो बरं का आम्ही.
हो, माहिती आहे सर. आमचे लोक म्हणजे आमच्या जोडीला पसंत केलं होतं लोकांनी आणि अजूनही तसंच प्रेम, म्हणजे आमचे प्रेक्षक वर्ग वेगळा झाला पण अजूनही तसंच प्रेम आम्हाला लोक देतात आणि काही अडचण नाही सर. उलट त्यांना बोलवलं ना तुम्ही तर माझी खूप म्हणजे मला खूप भारी वाटेल की त्यांना तुम्ही बोलवलं आणि त्यांना पण आपल्या इकडे येण्याचा मौका मिळेल. प्लस त्यांना पण भारी वाटेल, मला भारी वाटेल की त्यांना तुम्ही इन्व्हाइट करताय. बिनधास्त करा सर इन्व्हाइट. उलट मी म्हणते की मी तर तुमच्याकडून विषय जाऊ द्या, पण मी म्हणते की माझा विषय सोडा, दुसरं तुमचं कुठल्याही गोष्टीचं उद्घाटन असेल काय असेल तर मी एक रुपया न घेता तुमचं उद्घाटन करून देऊया आपण, काही अडचण नाही.
तुम्ही हं.
पण आता मी म्हणते माझ्यापेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत त्यांचे आणि तुमचे व्हिडिओज पण चांगले व्हायरल होतील, त्यांना बिनधास्त बोलवा सर तुम्ही.
हं. मला व्हिडिओ व्हायरल करायचे आणि फॉलोअर्स वाढवायची अपेक्षा नाही मॅडम बरं का मुळातच.
हम्म हम्म हम्म.
मला फक्त चांगल्या माणसाच्या हातून रिबीन कट करायचे.
हो का?
हा, तुमची पावलं.
तसं नाही सर, असं काही नाहीये.
हं.
ते काही चांगले नाहीयेत का? ते चांगलेच आहेत ना. तुम्ही बिनधास्त करा ना त्यांच्याकडून, काय अडचण आहे तुम्हाला?
अहो पण ही दुकान आहे महिलेचं, दुकान महिलेचं आहे. महिलेचं दुकान असल्यामुळे महिलांनीच त्याला प्राधान्य दिलं पाहिजे.
नाही नाही, त्यांची मम्मी आहे की सर, मग काय अडचण आहे तुम्हाला?
नाही, त्यांना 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 घेऊ शकत नाही ना मी.
अहो सर, आई तर आपल्या देवासारखं असतं आपल्याला, मग आईच्या हाताने जर उद्घाटन होत असेल तर काय अडचण आहे तुम्हाला?
अडचण मला काहीच नाही, पण तुम्ही पण आलो असतो तर आमचा जीव अजून जरा चांगला, आम्हाला आनंद झाला.
नाही सर, मी नाही येऊ शकत.
मग मला मग त्यांना तर कॅन्सल करावं लागेल आता.
नाही येऊ शकत सर. नाही नाही सर, त्यांना कशाला कॅन्सल करताय तुम्ही? मी त्यांच्यासाठी नाही कॅन्सल होत माझं, त्यांच्यासाठी माझं मी कॅन्सल करू शकत नाही सर.
हां.
फक्त एवढंच आहे, एक मिनिट ऐका, 2 मिनिटं माझा शब्द ऐका आणि नंतर तुम्ही तुमचा डिसिजन घ्या.
मला काय वाटतंय. हं. हां,
हो का? ते येतात म्हणून मग मी कॅन्सल होत नाहीये.
हां,
फक्त एवढंच आहे की आम्ही कधीतरी म्हणजे सोबत राहिलोय आणि कधीतरी आम्ही दोघांनी सुद्धा एकमेकांवर प्रेम केलं होतं आणि आता त्या गोष्टी खूप लांब लांब झाल्यात.
हां, हां,
मी त्यांच्या ह्याच्यात कुठल्याही गोष्टीत इंटरफेअर करू शकत नाही आणि प्लस त्यांचं पण लग्न झालेलं आहे आणि आता आम्ही दोघं एकत्र येणं म्हणजे एका जाग्यावर येणं हे चांगलं नाही वाटणार, कारण चांगली गोष्ट नाहीये ही.
हां. हं.
आमच्यात ऑलरेडी भरपूर भांडणं वगैरे झाल्यात आणि त्यातून आता भरपूर आम्ही दोघं लांब आलेलो आहे. तर मग आता आम्ही दोघं जेवढं लांब राहील एकमेकापासून आणि एकमेकाच्या चेहऱ्यापासून तेवढं आमच्या दोघांसाठी खूप चांगले, त्यांच्यासाठी पण चांगले. उलट त्यांचं तर आता त्यांना बाळ होणार आहे, तर त्यांच्यासाठी खूप गोष्ट चांगल्या होणार आहे त्यांच्या आयुष्यामध्ये. तर होऊ द्या ना, मग आपण कशाला त्यात इंटरफेअर करायचंय, नाही जमू शकत.
तुम्ही होय मॅडम, तुम्ही दोघं जण एकमेकांचे ब्लॉग वगैरे बघताव का हो?
हा सर, दिसतात त्यांचे ब्लॉग मला.
बघताव का तुम्ही डेली ब्लॉग?
डेली नाही त्यांचे बघत मी सर, पण कधीतरी दिसल्यानंतर न बघते. काय थोडीच आहे, आयुष्यभर आम्ही असं पण 5 वर्ष सोबत राहिलो, असे पण ते काय माझे दुश्मन नाहीयेत. आता त्यांना मला समजले दुश्मन का नाही ते मला नाही माहिती, पण असं पण ते माझे दुश्मन नाहीये.
नाही, पण ती पण तुम्हाला लय मिस करत होती बरं का पहिलं.
हा, ते त्यांचं कसं हो का, आमचं काय म्हणतात ना, देवाने जे आमच्या नशिबात लिहिलं होतं ते घडलं.
हं.
मला पण असं वाटत नव्हतं की हे गोष्ट घडावी, पण ठीक आहे झालं. मी पण त्यांच्यावरती कुठल्या गोष्टीचा आरोप करणार नाही आणि त्यांनी पण माझ्यावर नाही करावा. आता इथून पुढे दोघांचे रस्ते आमचे वेगळे आहेत.
हं, बरोबर आहे तुमचं.
हा.
बघतो मी लास्टच्या डिसिजनला करतो तुम्हाला अजून एकदा कॉल, मग काय काय होत.
नाही सर, मी आता तुम्हाला माझं फायनलच सांगितलं आहे.
हं,
पैशाचा ह्यात विषयच नाहीये काही.
हं.
पैसे हे कशासाठी, फक्त येणं जाणं लागतं, खर्च लागतो, प्लस माझं मी इथलं जॉब बुडवून येणार, तो त्याच्यासाठी आपण एक आकारणी घेतो, म्हणजे मानधन घेतो आपलं, बस एवढंच, बाकी काही नाही.
हां, हां. नाही, नाही. तुमचं बरोबर आहे हो. तुमचं तुमचं बरोबर आहे. डिझेल काय आपल्या घरचं येणार आहे का?
हा, ते तर आहेच.
हं,
आणि प्लस म्हणजे दुसरी गोष्ट, आता तुम्ही काय म्हटला त्यांना बोलवणार आहे, त्यांना बिंदास बोलवा.
हं,
हा, त्यांना तुम्ही बोलवणार आहे ना तर त्यांनाच बोलवा.
हं.
फक्त असं नका करू की ते आणि मी एका जाग्यावर येणार, अशा गोष्टी ते पण येणार नाहीत आणि मी पण जाणार नाही. का तर आम्ही दोघं आता खूप वेगळं आहे आणि ह्या गोष्टी सोबत नाही होऊ शकत सर. आलं का लक्षात तुमच्या?
बरं.
हा.
चलतंय मॅडम, झालेलं झालं आता.
हो, ते तर आहेच की मी सोडून दिलं सर कधीच.
हं, हां.
माझ्या मनात त्याबद्दल काहीच नाहीये, रोष नाहीये, राग नाहीये, दोष नाहीये, किंवा म्हणजे त्यांच्याबद्दलचा राग पण मी ठेवला नाही. काय ठेवून तरी काय करणार आहे ना सर आपण, आपल्या आयुष्याला थोडी जाणार आहे राग, द्वेष.
बरं. ही झालेलं आता पस्तोरचं समज खोटं झालेलं आहे. आणि
आतापर्यंत जे झालं पब्लिकच्या समोर जे आलं ते यायला नको होतं, कारण काही गोष्टी आपल्या घरातल्या घरात राहाव्यात हे मला वाटतं, पण आपल्या गोष्टी घरातल्या घरात राहिल्या नाहीत, त्या पब्लिक समोर आल्या आणि त्याला उत्तर देणं मला भाग पडलं, बस एवढंच होतं.
हां. आणि
त्याच्यानंतर ना आमचा विषय दोघांचाही कट झाला. आता ना ते मला बोलतात ना मी त्यांना बोलते. हा, फक्त त्यांचे काही शब्द होते जे माझ्या मनाला लागलेली, त्या शब्दांवर मी खरी उतरण्याचा प्रयत्न करीन.
असू द्या, असू द्या. घ्या समजून आता.
हा, ते तर आहेच सर.
हं.
समजून हा प्रकार मी पहिल्यापासूनच घेतच आली आणि घेत राहणार आहे, कारण आपण एक लेडीज आहे आणि मला त्यांच्याशी आता भांडण्यात काय अर्थ नाहीये, कारण ते त्यांच्या लाईफमध्ये ऑलरेडी खूप खुश आहेत आणि मी पण माझी लाईफ सेटल आता होईलच माझी एक वर्षभरात, त्यामुळं विषय संपला.
नाही, नाही. बघताव आम्ही तुमचा व्हिडिओ बघताव, जॉबवर चाललेला, गाडी घेतलेली. टोटल टोटल तुमचं समध बघत राहताव आम्ही इकडं.
हम्म हम्म हम्म.
मस्त आहे तुमचं पण जीवन मस्त आहे.
हो हो सर, आपल्याला कसं आहे, आपण आपल्या हिमतीवर करायचं सगळं, दुसऱ्यावर डिपेंड राहून काय उपयोग नाहीये.
हां, बरोबर आहे.
स्वतःच्या हिमतीवर केलं तर तेवढंच भेट भारी, कारण मला भाऊ नाहीये, बहीण नाहीये पहिली गोष्ट, आणि माझ्या आई वडिलांसाठी जे काय करायचं ते मलाच करायचंय आणि त्यांना माझ्याकडून भरपूर अपेक्षा आहेत असं आहे.
हां, बरोबर आहे.
आणि आता जे झालं आयुष्यात त्यावर रडत बसण्यापेक्षा अजून आणखीन काय चांगलं करता येईल ते मला बघायचंय आता.
बरोबर आहे. का कोणासाठी झुरायचं, का कोणासाठी मरायचं?
हा हा, जे झालं ते झालं.
आपण आपल्या आई-बाबासाठी जगायचं.
प्रेम हे प्रेम एकदाच होतं आणि आयुष्यभरात जे होतं ते झालं ते झालं.
हां,
आता आता काय म्हणतात ना त्याला की प्रेम प्रेम केलं आणि त्या प्रेमातनं भरपूर मोठं ते हे झालं, स्फोट झाला त्याचा.
बरोबर. हं. हां. बरोबर आहे. नाही पण कसं आहे,
असं असं कधी कधी ना म्हणजे नजर लागल्यासारखं पण होतं आणि तसातला प्रकार एक आमच्यात झाला.
देवाला देवालाच तुमचा जोडा मंजूर नव्हता हो.
हा ना सर, बरोबर आहे.
बाकीच्या पब्लिकला एकत्र राहावं लय वाटत होतं, पण देवाला ते मंजूर नव्हतं.
नाही, अजून पण पब्लिकला असं वाटतं की आम्ही दोघांनी एकत्र यावं किंवा पब्लिक काय होतं माहितीये का, हे आमचे लोकांचे भांडणं कशामुळे जास्तीत जास्त वाढतात की कमेंट सेक्शन मध्ये ज्या कमेंट येतात ना आमच्या, म्हणजे एकमेकांना, की त्यांच्या विरोधात माझ्या ह्याच्यात आणि माझ्या विरोधात त्यांच्या ह्याच्यात, आणि त्याला आपल्याला रिप्लाय द्यावा लागतो मग काही ना काही गोष्टींना, आणि त्याच्यामुळं मग त्यांना राग येणार की बाबा हिनं रिप्लाय दिला माझ्या वाईट कमेंटला, ह्यानं रिप्लाय दिला माझ्या वाईट कमेंटला, म्हणजे ह्या गोष्टी होत राहतात आणि त्यातून ना आणखीन भांडणं वाढतात.
हं. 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 बरोबर आहे.
पण आता आपण नाही लक्ष दिलं ह्याच्याकडे तरच चांगलंय असं मला वाटतंय.
विषय विषय काय आजचा, मग आपण पण तीच प्रयत्न केलाय. मी एक prank call करणारा युट्यूबर आहो.
हम्म. मी सर तुम्हाला पहिल्यांदा तुमच्या आवाजातच मी तुम्हाला ओळखलंय.
हं. मी युट्यूबर आहे आणि ही तुमच्यावर झालेला पूर्ण प्रँकच आहे.
माहिती आहे सर मला. मी तुमचा ज्यावेळेस तुमचा आवाज आला ना पहिल्यांदा मला, त्यावेळेस मला वाटलंच की तुम्हीच असताल, कारण बारामतीच्या लोकांचा सर असला आवाज नाहीये.
म्हणजे तुम्ही अगोदर ओळखलं होतं का?
हा.
पण ओळखून पण तुम्ही लय भारी बोललात बरं का, आणि असं बोललो का नाही, लय डेंजर एकदम.
हम्म. नाही नाही सर, मला असं म्हणजे ज्यावेळेस सुरुवातीला दिग्विजयला तुमचा मेसेज आला, दिग्विजय माझ्या सोबत असतो, आम्ही दोघं एकाच कंपनीमध्ये काम करतो, तुम्हाला जो तिथून मेसेज करत होता तो मीच त्याला सांगितलेलं होतं.
हं. हां. हां. हां.
हा, फक्त तोपर्यंत जोपर्यंत तुमचा मला फोन येत नाही तोपर्यंत मला माहित नव्हतं की तुम्ही ते प्रँक करणार आहेत.
हां. हां.
आणि ज्यावेळेस तुमचा मी आवाज ऐकला त्यावेळेस मला असा थोडासा डाऊट कधी आला, ज्यावेळेस तुम्ही म्हणला की मी सुलेमान पठाण यांना बोलवणार आहे, त्याच्यानंतर मला डाऊट आला.
हां. हां. <chuckles> विषय काय होता?
असू द्या, हा, काही अडचण नाही, ते माझे काही दुश्मन नाहीयेत.
हां.
जे मी सांगितलं ते मनातनं सांगितलं, जे काय होतं ते माझ्या मनातलं होतं.
हां. नाही.
मी असं काय तुम्हाला बनावटी वगैरे काय नाही सांगितलं. आणि असं त्यांचं उलट, असं मी तर म्हणते त्यांनी पण उलट जावे, परत आणखीन त्यांच्या आयुष्यात पुढे जावं, खूप चांगलं व्हावं त्यांचं सुद्धा.
अ,
मला नाही वाटत की त्यांचं पण वाईट व्हावं म्हणून.
तुमचं दोघाचं पण बरोबर आहे हो, पण आमच्या प्रेक्षक वर्गाला ही मान्य नाही. तुमच्या दोघाची पहिली TikTokवरची जोडी एक नंबर होती.
अहो सर, मला पण वाटतं कसं असतं आयुष्याचा जोड आहे ना, देव एकदाच म्हणजे एकदाच होतो लग्न, दोनदा दोनदा लग्न करण्यात काय मजा नाही हो.
हं. हं. ती लय
माझं मन मला मान्य नाही होत हो दुसरं लग्न करायला, म्हणून मी इतक्या दिवस मला काय लग्नासाठी काही जागा येत नाहीत का किंवा माणसं येत नाहीत का, हात माग लागतात, पण माझं मन अजून तयार नाहीये की मी लगेच दुसऱ्यासोबत म्हणजे माझं आयुष्य घालवायला तयार होईल.
हं.
नाही होऊ शकत अहो ह्या गोष्टी काय.
तुमचा तुमचा एकच व्हिडिओ लय भारी झालता हो, ती बाटलीमध्ये राखेल होतं काय गं तुम्ही केलं.
हा
काय व्हिडिओ ते अजून लोकांच्या काळजात आहे.
बरोबर आहे सर.
हम्म.
कसं राहतं, आमच्या दोघांची जोडी फेमस होती आणि प्लस आमच्या दोघांना लोकांनी प्रेम दिलं होतं.
हा.
आमची ना की ruksana shaikh, रुखसाना पठाण म्हणून मला कोण ओळखत होतं.
हा.
सुलेमानची बायको ह्याच्याच अर्थाने मला सगळे ओळखत होते.
हा.
हा, फक्त एवढं झालं की ज्यावेळेस आम्ही वेगळं झालो त्यावेळेस मी माझी स्वतःची ओळख स्वतः केली, सेपरेट, एवढं फक्त.
हा. ही खरं. हम्म.
कारण मी त्यांचा अजिबात सहारा घेतला नाही कुठल्या गोष्टीचा. मी ना कुठली गोष्ट त्यांची सोशल मीडियावर आणली, पण ते माझ्याबद्दल टाकतच राहत होते, टाकतच राहत होते.
हम्म.
त्याच्यामुळे मला पण उत्तर देणं भाग राहत होतं आणि हे ह्याच्यामुळे आमचं दोघांचं भांडण पेटलं.
बरोबर आहे.
बघ, बाकी काहीच विषय नाहीये एवढा.
शेवटी दोघांच्या पण अस्तित्वाचा प्रश्न आहे ना.
हा ना, शेवट बरोबर आहे ना. आता त्यांच्या लाईफमध्ये ते पुढे सरकल्यात तर आपण त्यात इंटरफेअर करणं चुकीचं आहे. पण मी तर कधीच त्यांच्या आयुष्यात इंटरफेअर करत नाही.
चुकीचा आहे.
पण ते जरा सारखं सारखं त्यांचं चालूच असतं. आता ते मध्ये तुम्ही पार्लरचा विषय पाहिला असेल आमचा, बरोबर?
हा हा हा.
तुम्हाला तर सगळ्या गोष्टी माहिती आहेत.
हम्म. हा.
पार्लरच्या विषयामध्ये सुद्धा आता त्या बाईशी बोललो आम्ही, सगळं झालं, ठीक आहे. एक चार भिंतीच्या आतमधली गोष्ट होती ही, जरी त्यांना कळाली तरी त्यांना मला फोन करायचा होता, मला बोलायचं होतं.
हा.
मी त्यांना दोन शब्दात माफी मागितली असेल, बाबा हा ठीक आहे, मी तुमच्या मिसेस बद्दल बोलली आणि दुसऱ्यापाशी बोलली, मी बोलायला नको होतं, बाबा सॉरी, एवढं म्हणले असते विषय मिटला असता.
हम्म.
पण त्यांना मला न काही कल्पना देता त्यांना युट्यूबवर टाकलं, मग तिथं भांडण पेटणार का नाही?
हम्म. होते, माणूस जन्म आहे, चुकी तर होणारच आता.
हा होती, मग त्याच्यामुळे वाढतं.
हम्म.
बाकी मला त्यांच्याबद्दल अजून राग नाही किंवा काय नाही.
हम्म.
शेवट त्यांचं पण चांगलं व्हावं, कारण कधीतरी त्यांच्या आई वडिलांना पण मी माझं आई वडील मानलं होतं, पण मी त्यांच्या आई वडिलांचं कधी काही काढत नाही, पण ते माझ्या आई वडिलांचं सारखं काढतात, म्हणून मला खूप वाईट वाटतं अहो ह्या गोष्टींचं.
जाऊ द्या, आता मी एका मित्राच्या नात्यानं सांगण्याचा प्रयत्न करतो.
नाही नाही, काय आता काय राहिले सर सांगायला. आता ते त्यांच्या आयुष्यात खूप खुश आहेत आणि मी माझ्या आयुष्यात खूप खुश आहे.
हम्म.
मला खूप पुढे जायचंय अजून, मी तर नाही थांबणार ना अजून.
नाही नाही, तुम्ही जी पाऊल टाकलाय ते एकदम चांगल्या मार्गाने टाकलाय आणि लय पुढे जावा अजून तुम्ही.
हा, आणि प्लस म्हणजे आता त्यांच्या आयुष्यात ते एकदम त्यांनी पण पुढचं पाऊल टाकलंय, पुढे सरकलंय.
हम्म.
फक्त माझं म्हणणं एवढंच आहे की आता त्यांना मागं वळून नाही बघावं आणि खूप आयुष्यात खूप खूप पुढे जावं अजून.
तुमचा ते ऑफिशियल लुक लय भारी वाटला बरं का, असं मागट फोर व्हीलर तिथं पॅन्ट शर्ट घालून फोटो काढलेला.
हा हा हा, तसाच लुक आहे सर आपला, तसाच लुक आहे आता.
लय मस्त ते लुक. हम्म. ती लुक लय भारी.
हा.
चलतंय मग मॅडम, घ्या काळजी.
हो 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 हो, काळजी घ्या सर तुम्ही पण.
पण, आमची काय चुकलं असेल तर माफ करावं.
काय अडचण नाही. <chuckles> नाही नाही सर, जाऊ द्या, असू द्या. काही तुम्ही जुन्या आठवणी ताजा केल्या. <chuckles>
नाही, जखमीवर मी मीठ चोळण्याचा प्रयत्न केलाय, पण घ्या समजून आता.
जाऊ द्या, असू द्या सर, जे झालं ते झालं, एवढं काय.
हम्म. हा.
तुम्ही पण शेवट व्हिडिओज काढता, काय नाही, असू द्या, काही अडचण नाही.
हम्म. हम्म.
तुम्ही पण पुढे जावा, खूप खूप तरक्की करा युट्यूब मध्ये.
चलतंय, धन्यवाद. <chuckles>
हा हा, चला ठेवू का मग?
नंबर तेवढा सेव्ह करा, नंदू मोरे तुळजापूर.
हो हो, नक्की सर, नक्की करेल.
पण तुळजापूरला जर आलो तर अवश्य मला भेट द्या.
हो हो, नक्की नक्की सर.
चलतंय, धन्यवाद.
हो.
तर मित्रांनो, आपण केलता ruksana shaikh यांना prank call. मस्त बोलल्या बरं का ताई आपल्याशी, शिव्या घाळ नाही किंवा आम्ही त्यांची पर्सनल लाईफमध्ये वळलो, त्यांचा विचारण्याचा प्रयत्न केला, पण त्या अजिबात रागावलेल्या नाहीत. व्यवस्थितरित्या आपल्याला प्रश्नाचं उत्तर दिलं, रागावल्या नाही त्या काय नाही. प्रँक कसा झाला, तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे सांगण्याचा प्रयत्न करा आणि बघत राहा असेच रोज नवीन नवीन प्रँक आपल्या Nandu More farmer या यूट्यूब चॅनलवरती. तर चला आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.